एकाने सांगितलं, अरे म्हणे साहेब त्याला सांगा भयंकर दारू पितोय, चिकार दारू पितोय. ठीक आहे म्हटलं, त्याला एकदा बोलून आणतो, बघू काय करतो. मी बोलवलं त्याला, फोन केला, म्हटलं अरे ये जरा बोलायचं तुझ्याशी. आला, क्या हुआ डॅडी? म्हटलं ये क्या है, तू बहुत कुछ शराब पीता है आजकल? तर हा डॅडी. म्हटलं काय झालं? नाही म्हणे माझं आणि तिचं जमलं होतं, आम्ही लग्न करणार, इतक्या त्याच्या तिच्या आईने मोडता घातला आणि ती निघून गेली. बरं म्हटलं ठीक आहे. म्हटलं पिऊन येणार आहे का ती? टेन्शन आ गया. म्हटलं टेन्शनला पिणं. म्हटलं मग असं कर, पिऊन जर येणार असेल तर मी तुला म्हटलं एवढं म्हटलं एक मोठं पिंप भरून देतो, सबन पिंप पिऊन टाक, आलीच पाहिजे. व्यसनाधीन होऊ नका, बिलकुल होऊ नका. आजपर्यंत ह्या आयुष्याने सुद्धा कधी व्यसन लावून घेतलं नाही, ना दारूच्या व्यसनाला मागे गेलो, ना कुठच्या व्यसनाच्या अधीन झालो नाही. पण वडिलांनी सांगितलं व्यसन असं असावं की ये म्हटलं की यावं आणि जा म्हटलं की जावं, तुम्ही त्याच्या मागे फरफटत जाता कामा नये. काय आहे काय, कशा करता? अरे हे वय ताकद कमवण्याचं, ते गमवण्याच्या मागे लागता तुम्ही. अगदी बलभीम होऊ नका, पण निदान रोग लागणार नाही त्याची तरी काळजी.